चला, सगळं काम आवरलं आणि आता दुपार पण झाली आहे आणि आता आम्ही चाललो आहे देवीच्या दर्शनासाठी. ते जवळच, आमच्या जवळच एक देवी आहे लोणजाई माता म्हणून, तिथे आम्ही दर्शनाला जाणार आहे. नवरात्र चालू आहे, त्याच्यामुळे चाललो आहे आता आम्ही दर्शनाला. सियन ते सगळे गाडीत बसले. बघा इकडे गाडीमध्ये सगळे बसले. अक्षय पण येऊ राहिले काय? तर चला.
शिया बाय ना.
हे बघा सिया कशी बसली. काच खाली करा, काच खाली करा.
ते फिरवून ती इकडं फिरून ना.
हे बघा छान असं आवरलेलं आहे. इकडे दीदी पण बसले. बाय बाय, जा तुम्ही. हा बाय.
बाय कर. हो.
हो, मी नको येऊ का?
नका.
मी नको येऊ?
चला मग.
जाऊ दे, जा मग तुम्ही. बाय बाय, जा तुम्ही, जा. बाय बाय बाय. मला यायचं होतं. चला जातो आता आम्ही.
चल मग.
चला आम्ही एवढे चाललोय देवीच्या दर्शनासाठी. इकडे पुढे अक्षय आणि ते बसले.
हे काय त्यात चाललंय.
हे बघा काही आम्ही चाललोय रस्त्याने आता. तिकडे ते डोंगरावरती जे मंदिर दिसतंय तिकडे, त्या मंदिरात आम्ही जाणार आहे. आणि इकडे काही बाया चालले पायी पायी रस्त्याने. आणि ते तिकडे मंदिर आहे. हे बघा इकडे डोंगरावरती मंदिर आहे. आम्हाला ह्या डोंगरावरती जायचंय. या मंदिरात लोणजाई मातेचं मंदिर आहे हे. आणि इकडे रस्ता आहे पूर्ण. किती छान वाटतंय, डोंगरावरती मंदिर आहे पूर्ण.
झोपायचंय.
हे बघा इथं वरती डोंगरावरती लोणजाई मातेचं मंदिर आहे. खूप मोठं आणि खूप छान आहे हे बघा.
सोनेवाडी गाव.
सोनेवाडी गावात आहे का? सोनेवाडी गावामध्ये हे मंदिर आहे डोंगरावरती. कुठे ग बाप्पा? कुठे सिया? बाप्पा, बाप्पा कुठे?
निफाड तालुक्यातलं सोनेवाडी गाव.
डोंगरावरती.
आणि तिकडून येताना विंचूरवरून पण येत येते, विंचूर MIDC.
ए बाप्पा कुठे आहे सिया? बाप्पा डोंगरावरती ना.
ते तिकडे जा.
किती छान आहे बघ, डोंगरावरती आहे. आणि रस्ता थोडासा खराब आहे, त्याच्यामुळे आम्ही चाललोय हळूहळू. वाव, हे बघा इथून किती छान असं मंदिर दिसतंय पूर्ण डोंगरावरती. इकडून पूर्ण डोंगर दिसतोय, पूर्ण झाड जास्त, पूर्ण दाट झाड.
यायला विचार.
बाप्पा कुठे आहे का? बाप्पा बाप्पा हरू हरू आहे ना, हरू बघ किती हरू इथं.
हा रुपये काच खाली कर तुझी.
हरू हरू बाबो. नाही बघ ना खाली बघ किती छान दिसतंय इकडे.
अरे बाप्पा कुठे आहे का? बाप्पा बघ किती छान दिसतंय मंदिर इथून. इथं पूर्ण रस्त्याच कडेला झाडं लावले वाटतं आता.
पण आलो तेव्हा लावले ते किती मोठं आहे.
किती मोठे मोठे झाड.
मागच्या वर्षी आलो होतो ना आपण?
हा, मागच्या वर्षी चालू होतं तेव्हा खूप छोटे छोटे झाडं होते, म्हणजे तेव्हाच लावले होते.
एवढी लागली.
आता भरपूर मोठे झाले.
इकडे MIDC आहे बाय कंपनी साईड.
आणि तिकडे ते सर्व MIDC आहे, कंपनी आहे सर्व तिकडे. अजून दिसत पण नाही नीट.
तेव्हा हे लावले मग.
हे बघा, आम्ही मंदिराच्या जवळ चाललोय आता. इकडून रस्ता आहे गोल फिरून, इथे मंदिराचा प्रवेशद्वार आहे. हे बूम गेली ना, बूम बूम होती बूम. पार्किंग. बाप्पा करायला आलो आपण. हे बघ, इथे इकडे लोणजाई माता मंदिर पार्किंग आहे. हे बघ इकडे इकडे आता आम्ही गाडी लावतोय.
चंद्राचा सूर्याचा.
इकडे वरती मंदिर आहे. तर चला, चल बाप्पा करायला यायचं ना. चलो, गाडीतून खाली उतरा आता. तर चला, आता आलोय आम्ही मंदिरामध्ये दर्शनासाठी आणि बाहेर तर खूप ऊन आहे आज. हे बघा, आज खूप ऊन पडलेलं आहे. इकडे आम्ही आलोय, दीदी, काकीन ते. इकडे सर्व खेळणी वगैरेचे दुकानं लागलेले आहे काही. हे बघा, वरती इथे मंदिर आहे आणि आम्ही खूप खालून पाय पाय आलोय गाडी, कारण की मोठ्या गाडीची पार्किंग खाली होती, त्याच्यामुळे खूप दम पण लागलाय. इकडे सर्व दुकान वगैरे लागले खेळण्यांचे. नारळ ते घ्यायचे ना? कुठे घेते? चला, इथे देवीसाठी फोडण्यासाठी नारळ ते घेतो आम्ही.
कितीला ना?
आणि वरून इकडे सर्व MIDC company आहे इकडे वरती सर्व. हे बघा इकडे.
हे घ्यायचं का?
हा, घ्या.
किती झाले? 100ला की?
शिव शिव.
खाली होतो.
हे बघा किती मोठं असं मंदिर आहे. इथे वरती आल्यावरती इथे सर्व असे घट वगैरे मांडलेले आहे. टोपी काढून घ्या तिची टोपी त्या वाटलंस. कर बाप्पास या डोकं टेकून बाप्पा कर, बाप्पा कर का?
बाप्पा कर, बाप्पा कर, बाप्पा.
बाप्पा नाही करायचं तुला? अरे बाबा बाप्पा केला आणि चला आता चल.
चॉकलेट घ्यायची करते का? चल पटकन.
चला इथे आता मंदिराला चक्कर मारतोय आम्ही. खूप वारं पण सुटलेलं आहे बाहेर. हे बघा बाहेरचं वातावरण. चला मंदिरात थोड्या वेळ बसलोय आता आम्ही. दर्शन वगैरे झाले छान असे, कारण की गर्दी पण नाही आज जास्त आणि मोकळे ढाकळे असे दर्शन पण झाले आमचे. आणि मंदिर तर खूप मोठं आहे, अजून काम चालू आहे मंदिराचं. चल तिथेच बाहेर फोटो काढू. इथे पूर्ण अशी घट बसवलेले. चला आता आम्ही इथे थोडेसे फोटो वगैरे काढतोय आणि वरून मंदिराच्या वरून बघितलं खालचं वातावरण एकदम भारी वाटतंय. हे बघा किती छान सगळीकडे सगळीकडे असं हिरवगार वगैरे.
इकडून येत चांगलं चांगलं उभं राहिलं.
हे बघ. वाव, खाली इथे काही शेड वगैरे बांधलेलं आहे.
लोणजाई माता मंदिर आहे हे. शिव बाप्पा कुठे होता का? दादा आहे का?
बाप्पा कोण नाही बरं.
तिकडे काही मुले उभे आहेत, ती दादा म्हणती. कोण आहे ग दादा? बाप्पा कुठे आहे बाप्पा? तिकडे आहे ना मंदिरात.
बाप्पा केला केला का बाप्पा?
काढा ना फोटो.
चांगलं.
कुठं राहू तिथं?
इथूनच चांगलं राहिलं.
का तिथे उभं त्यावर? मस्त तसे फोटो काढतो आता आम्ही इथे थोडा वेळ. इकडे पूर्ण असे दुकान वगैरे भरलेले आहे खेळणीचे. ते नारळ फोडण्याची जागा आहे. चला आता छान असे दर्शन घेतले आणि आता आम्ही निघालो. इकडे आता सियाला काय घ्यायचंय ते बघू आपण.
काय घ्यायचंय सिया? ये घे. अजून काय घ्यायचंय? हा चला, कोणतं घ्यायचं? कोण का नाही? काय घ्यायचंय? काय घ्यायचंय? ए बाई, काय घ्यायचंय? काय घ्यायचंय?
बांगड्या पाहिली का पोरगी? बांगड्या
काय घ्यायचंय? इकडला इकडे दाखव रे, काय घ्यायचंय? बांगड्या. धर. या थांब, दुसऱ्या घेऊ आपण. तू तर माग फोटो काढून दे ना. बांगड्या घ्या रे. घ्यायचंय तुला बांगड्या?
तिकीट केली. ओ बाई गो, बांगड्या बोल.
लय बेकार.
ए बोलती.
काय घ्यायचं? कसे घ्यायचे बांगड्या?
दाखव मला तिचा हात. 30 ला.
बारीक घ्या. बांगड्या दाखव ना, घ्यायच्या ना तुला?
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
बापल्या बांगड्या घ्यायच्या.
काढायची कधी?
ती तिकडचा हात.
20ला द्या.
30ला आहे काही.
नाही हो, 30ला लय महाग आहे.
चार बांगड्या आहे. दोन बांगड्या घ्या मग त्या. ते ते हात द्या.
तिला वाटलं.
हा.
आता काय घ्यायचं सिया? सियाला काय घ्यायचं आता?
शिवा काय घ्यायचं तुला?
काय
बाई काय घ्यायचं? तू माझ्या बांगड्या घेतल्या होत्या ना, बांगड्या घेऊन दे त्याला. दे लवकर.
काय घ्यायचंय? काय घ्यायचंय?
कोणतं घ्यायचं? कोणतं?
सियाला बघा, बेल्ट घ्यायचं, कशी रडू राहील.
कोणतं घ्यायचं?
घे. बेल्ट घ्यायचा आहे ना?
नाही, हे काय?
लबर हे ते नाही. ते नको घेऊ.
ते नको. ते नको.
हे घेते का?
ते नाही.
मग काय घ्यायचंय? हा घेते का?
हा घ्यायचा मग.
हा हा घेते? हा हा.
सगळेच घ्यायचं.
सगळे घेते का?
सगळ्या दुकानात घ्यायचं.
चला, आता छान असे दर्शन वगैरे घेतले, एक एक आईस्क्रीम घेतली आणि आता आम्ही घरी निघालो. सियाला त्याच्यात तहान लागली, पाणी पिती आता. चलो, बाय बाय.
झोपी आली असेल एखाद्या, एवढं लवकर झोपत ना.
झोपीच येईल ती आता.